राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. शिवजन्मोत्सव 2025 शिवजन्मोत्सवानिमित्त नांदेडमध्ये शिवछत्रपती यांच्या पुतळ्याला राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. यामध्ये आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, जिल्हाध्यक्ष धर्माधिकारी व यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले व जनतेला शिवजन्मोत्सवाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आज यांच्या जयंतीच्या निमित्तानं देशामध्ये, विदेशामध्ये, राज्यामध्ये आणि नांदेडमध्ये अतिशय मोठ्या थाटामाटाने शिवजयंती साजरी केल्या जात आहे. आम्ही छत्रपतीचे मावळे म्हणून छत्रपतीच्या चरणी लीन होण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तमाम बंधू आणि भगिनींना शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहामध्ये आणि शांततापूर्वक साजरी करावी अशा पद्धतीचं आवाहनही करतो. केवळ छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एक दिवस साजरी करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजाचे विचार आचरणात आणण्याची तसदी सर्वांनी घ्यावी असंही नम्र आवाहन मी या निमित्तानं करतो आणि परत एकदा तमाम जनतेला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.